हं.
सकाळ.
नमस्कार. नमस्कार ताई. अ, आपल्या या माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून गृहउद्योग देतोय, आज आपल्या या माऊली गृह गृहउद्योगाच्या माध्यमातून आज महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरही आपण महिलांसाठी काम देतोय याच्या याच्या माध्यमातून.
काम.
तर अ, आज आपल्या आपल्या ह्याच्यात अ, एक आपण अडीच हजारापासून काम देतोय, अ, जे घरी बसून हाताने वाती करणे अगदी सोपं असं काम आहे महिलांना, की त्यांचं घरचं काम बघून त्यांना काम करायचं हे आपलं घरी बसून, की एक अडीच हजार रुपये धरून जॉईनिंग जर केली तर त्यांना आपल्याकडून तीन महिन्यासाठी काम मिळतं. ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन प्रकारचे याच्यामध्ये कामं असतात. एक अ, साडेतीन हजार रुपये भर जर भरले तर त्याच्यात तुम्हाला सहा महिन्यासाठी काम मिळणार आहे आणि जर अ, वर्ष अ, साडेपाच हजार रुपये जर भरले तर त्याच्यात तुम्हाला वर्षासाठी काम मिळणार आहे. तसंच आज अ, ह्या ताई आज जळगाववरून आलेल्या आहेत आपल्याकडे. तर ताईंनी पण अ, अगोदर पण ताई अ, तुम्ही येऊन गेलात ना इथे?
मी येऊन गेली होती.
हां, तर ताई अगोदर गेला होता, त्यांनी बघितलं पण होतं आपल्याकडे हे. आणि आज ताईंनी साडेपाच हजार रुपये भरून जॉईनिंग केली आपल्या ह्याच्यात. एक वर्षाच्या वर्षासाठी ताई आपल्याकडे काम करणार आहेत. तर ताईंना आपण जॉईनिंग केली असताना तर ताईंना आपण त्याच्यासोबत हे पॅकिंगचं मशीन देत आहोत की जेणेकरून त्याच्यात पॅकिंगचं कामही तुम्हाला येतं. तर अ, जर तुम्ही अ, वाती पॅकिंग करून जर आम्हाला पाठवल्या, तयार करून पॅकिंग करून पाठवल्या, तर त्याचे तुम्हाला साडेतीनशे रुपये किलोप्रमाणे आम्ही तुम्हाला पैसे देणार आहोत. तर ही पॅकिंगची मशीन आहे. हा एक किलो कॉटन दिला जातो तुम्हाला. ह्या कॉटनच्या तुम्हाला वाती तयार करायच्या आहेत. हे अशा प्रकारचे सॅम्पल असतात बघा, हे असे असं ताईंना पॅकिंग करायचं आहे, मग त्यासाठी आपण ताईंना हे पॅकिंगचं हे दिलेलं आहे स्टिकर आणि कॅरी बॅग वगैरे. हे सॅम्पल आहे ताईंचे. या समई वाती आहेत, या फुलवाती आहेत बघा. हे असं असं ताईंना हे तुम्हाला बनवायचं आहे आणि याचं ट्रेनिंगही आपण इथं ताईंना दिलेलं आहे. आणि हे असं हे वस्त्रमाळा आहे, या वस्त्रमाळा अशा पद्धतीने ताईंना बनवायच्या आहेत. तर यापैकी ताईंना जे उत्कृष्ट पद्धतीत काम जमतंय ते तुम्ही याच्यात बनवून पाठवणार आहात आम्हाला.
बरोबर.
तर आज आपल्या माऊली गृहोद्योगाच्या ऑफिसला आल्यावर ताई सांगतील आपल्याला कसं वाटलं वगैरे, मार्गदर्शन घेऊन वगैरे. ताई.
मला छान वाटलं बा. मी अगोदर पण येऊन गेली होती एक वेळेस. मी त्याच्यानंतर एक महिना वेळ घेतला, विचार केला की खरं आहे की खोटं आहे बुवा. मग नंतर मी त्याच्यानंतर वापस आली आणि मी आता साडेपाच हजार रुपये भरून मी जॉईनिंग केलेली आहे. तुम्हीही करा.
ताई आता हे ऑनलाईन आणि ऑफलाईन अशी दोन्ही कामं आपण ताईंना दिलेले आहेत की ताई या वातीही तयार करणार आहेत आणि त्यांच्या वॉ म्हणजे तुमच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून तुम्ही ॲड करून तुम्ही ऑनलाईन पण महिलांची जर जॉईनिंग केली तर त्याच्यातही त्यांना पाचशे रुपये पर हेड मिळणार आहे. म्हणजे असं महिलांना दोन्हीकडून अ, दोन्ही ह्याच्या उद्योगातून कमवण्याची तुम्हाला इथं संधी आहे.
दोन्हीकडून इन्कम संधी.
तर त्यासाठी तुम्हालाही म्हणजे सगळ्या मैत्रिणींना, ज्या मैत्रिणींना काम करायचं त्यांनी आपल्या या माऊली गृहोद्योगच्या ऑफिसला येऊन तुम्ही भेट देऊ शकतात आणि माहिती घेऊ शकतात. किंवा ऑनलाईनही तुम्ही जॉईनिंग केली तर तुम्हाला हे जे साहित्य आहे ते घरपोच तुम्हाला मिळून जातं. तर धन्यवाद.